आणि आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला value stock, growth stock, okay, याबद्दल सांगणार आहे. तर तो शेअर 30-30% किंवा 50-50% चांगला शेअर, चांगला म्हणजे MNC share पडू शकतो. नमस्कार, welcome back. माझं नाव Pramod Ranade आणि आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला value stock, growth stock, okay, याबद्दल सांगणार आहे. आणि ह्याच्यामध्ये स्मॉल कॅप आणि लार्ज कॅपमध्ये फरक लोक का सांगत असतात? रिस्क जास्त असते स्मॉल कॅपमध्ये, रिटर्न पण जास्त असतं, that is fine, but then it is like matka share. All small caps are typically matka shares. तुम्हाला मी 25 वर्षाची हिस्ट्री जी सांगितली याच्या आधीच्या एपिसोडमध्ये, त्याच्यामध्ये बी ग्रुपचे स्टॉक जे स्मॉल कॅप आहेत ते साधारण 17 टाइम्सच वाढलेले आहेत 25 वर्षामध्ये. 17 टाइम्स म्हणजे nothing. Okay, it is less than typically or almost equivalent to the fix deposit rate. आपण मार्केटमध्ये काय फिक्स डिपॉझिटचे रिटर्न मिळण्यासाठी येत नाही ना, आपण त्याच्यापेक्षा ॲटलिस्ट डबल किंवा मोर दॅन that return घेण्यासाठी येतो. तर त्याच्यामुळे BSE Sensex किंवा BSE top 100 या शेअर्सवर तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा, त्याचे टेक्निकल ट्रेंड्स बघा. ओके, टेक्निकल ट्रेंड्स जो बघतो माणूस त्याला विचारा सपोर्ट काय, रेझिस्टन्स काय आहे, कारण सेंटिमेंट्सवर मार्केट चालतं आहे, मी तुम्हाला खूपदा सांगितलेलं आहे. फंडामेंटली किती चांगला शेअर असला तरी तो सेंटिमेंटचं मार्केटचं खराब असेल तर तो शेअर 30-30% किंवा 50-50% चांगला शेअर, चांगला म्हणजे MNC share पडू शकतो. गेल्या 5 महिन्यामध्ये MNC shares have come down by 30%. प्रचंड चांगले शेअर्स आहेत ते, bluest of the blue chips आहेत, पण तरी ते 30% खाली आलेले आहेत. तर आता मी जो आज विषय आहे त्याच्यापासून थोडं डायव्हर्सिफाय झालं, डायव्हर्शन झालं, पण आता मी तुम्हाला सांगतो व्हॅल्यू स्टॉक म्हणजे काय. जो शेअर PE त्याचा खूप कमी आहे, म्हणजे टिपिकली 11, 12 किंवा 10च्या आतमध्ये आहे आणि त्याचं डिव्हिडंड पण चांगलं आहे. आणि डिव्हिडंड चांगलं आहे म्हणजे कसं, डिव्हिडंड यील्ड त्याचं 7%, 6% <clears throat> इथे आहे. म्हणजे आपल्याला FDमध्ये 6% मिळतात की नाही पोस्ट टॅक्स, तर ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पोस्ट टॅक्स साधारण 5.5-6% मिळणारे पण स्टॉक्स आहेत. म्हणजे तुम्ही जर समजा आता तुम्हाला एक्झाम्पलच देतो, कोल इंडिया जर तुम्ही आत्ता घेतला शेअर का 370 रुपयाला आहे, तर त्याचं तुम्हाला डिव्हिडंड येईल 370ला 6% रिटर्न पडेल, जे तुम्हाला डिव्हिडंड येतं ते, राईट. 370 रुपये तुम्ही घातले, त्याच्यावर 6% तुम्हाला दरवर्षी परतावा मिळेल. Okay, as a dividend only. आणि तो हा शेअर जर वाढला 500 रुपये झाला तर ते सेपरेट कॅपिटल अप्रिसिएशन. ओके, पडला तर ऑब्वियसली कॅपिटल लॉस, आणि ते परत 2 वर्षामध्ये रिकवर होईल, कारण Coal India public sector company आहे, गव्हर्नमेंटकडे 80% त्याचे समभाग आहेत. आणि हा काय शेअर म्हणजे टोटली डिलिस्ट होणार नाही किंवा मरणार नाही. त्यामुळे दुसरा शेअर आहे तो भारत पेट्रोलियम. भारत पेट्रोलियमचं पण डिव्हिडंड यील्ड तुमचं 8% आहे. आता त्याचा भाव काय 240 रुपये वगैरे आहे. 8% तुम्हाला FDच्या इक्वॅलंट जर रिटर्न मिळत असेल डिव्हिडंड, आणि त्याचा PE आहे 8 रुपये. ओके, कोल इंडियाचा PE आहे 7 रुपये.
तर हे सगळे व्हॅल्यू स्टॉक आहेत तुमच्याकडे. नंतर तिसरा ONGC, ₹8 is a PE आणि त्याचं डिव्हिडंड यील्ड आहे 4.66%. The State Bank of India, okay, 9 आहे PE, म्हणजे PE ratio कमी आहे, व्हॅल्यू स्टॉक आहे, पण त्याचं डिव्हिडंड यील्ड फक्त 1.77% आहे. पण स्टेट बँक ऑफ इंडिया जी भारतातली सगळ्यात टॉप बँक आहे, ती फक्त 720 रुपयाला आत्ता कोट करते किंवा 750 रुपयाला कोट करते. हे दुर्दैवी आहे. म्हणजे इंडियन स्टॉक मार्केट लोकांना स्टेट बँकेचं काय म्हणजे व्हॅल्यूच कळलेलं नाही आहे. These are all under owned shares नाही आहेत, ओव्हर ओन्ड आहेत, पण व्हॅल्युलेस झालेलं आहे State Bank of India. I don't know why. म्हणून याला व्हॅल्यू स्टॉक म्हणतात की PE त्याचा 10च्या आत आहे आणि म्हणून स्वस्तातला स्वस्त चांगला शेअर म्हणून त्याला व्हॅल्यू स्टॉक म्हणतात. आणि ट्रेंट, त्याच्या अपोजिट ट्रेंट, ज्याचा PE आहे 155 रुपये, 155 is very high आणि त्याचं डिव्हिडंड येईल काय शून्य, ऑलमोस्ट 0.006% वगैरे असेल. पण हा आहे तर ग्रोथ स्टॉक आहे. This is not a value stock, this is growth stock. So ज्याचा PE 50च्या पुढे आहे, those are all called as growth stocks, की ज्याची ग्रोथ चांगली आहे, सेल्स ग्रोथ आहे, प्रॉफिट ग्रोथ आहे, त्याच्यामुळे तो PE multiple 50, 60, 70 वाटेल त्या भावाला लोक घेतात आहेत. तिकडे डिमांड जास्त आहे आणि सप्लाय कमी आहे, त्यामुळे शेअरचा प्राईस तो वाढतो. आणि ONGC, Coal India, BPCLमध्ये सरकारी कंपन्या असल्यामुळे डिमांड कमी आहे आणि सप्लाय जास्त आहे. मार्केटला व्हॅल्यू स्टॉक आवडत नाहीत, मार्केटला ग्रोथ स्टॉक आवडतात. व्हॅल्यू स्टॉक करणारी मंडळी ही वेगळीच मंडळी असतात, जी जुन्या काळची मंडळी असतात ना, जे +60 वगैरे आहेत, ती व्हॅल्यू स्टॉकला कदर देतात, कारण त्यांना फिकीर नसते. पुढची 5 वर्षात ते नक्की त्यांची कॅपिटल ॲप्रिसिएशन पण होणार असताना रिस्क पण कमी असते, P/E ratio 10च्या खाली असल्यामुळे. त्यामुळे रिस्क कमी आणि 5 वर्षात नक्की ॲप्रिसिएशन मिनिमम 10 ते 15% पर इयर, असे हे Value Stocks असतात. तर तुम्ही, I will recommend that you check your financial advisor आणि buy value stocks now, okay, at the reasonable price, which are all reasonable right now. ह्याच्याहून पण खाली मार्केट जाऊ शकतं. अशी मार्केटची डेफिनेशन अशी आहे की तुमचे पोर्टफोलिओ जर सगळेच तुम्ही कोणालाही न विचारता काही उठसूट घेत बसले तर तुमची मार्केट कॅपिटलायझेशन शून्य पण होऊ शकतं, पोर्टफोलिओ शून्य होऊ शकतो. काही कंपन्या गळात जाऊन डिलिस्ट होऊ शकतात, त्या कंपन्या तुम्हाला विकताच येणार नाही, इलिक्विड होतात. अशा बऱ्याच 50% कंपन्या इंडियन शेअर मार्केटमध्ये अशाच आहेत की ज्या पुढे जाऊन डिलिस्ट होणार आहेत किंवा त्यांची मॅनेजमेंट कॉम्पिटंट नाही आहे किंवा ऑनेस्ट नाही आहे. फक्त IPO काढतात, मार्केटमध्ये येतात, IPOला मोठं मार्केटिंग करतात, जोरदार मार्केटिंगला आपण कॉमन मॅन भुलतो, पैसे टाकतो, ज्यांना मटका लागतो IPOचा ते लगेच विकून मोकळे होतात किंवा काही काही लोक अडकून बसतात आणि त्या शेअरचा भाव नंतर 100 रुपयाचा भाव 2 रुपये होतो. असे बरेच शेअर्स गेल्या 25 वर्षात किंवा 44 वर्षात माझ्या एक्सपिरियन्समध्ये बघितलेले आहेत. माझ्याकडे कागदाचे तुकडेसुद्धा आहेत की ज्याची व्हॅल्यू आता शून्य आहे. ओके, असे 50 शेअर्स आहेत माझ्याकडे जे डिलिस्ट होऊन 25 वर्ष झाले. Now learn lessons from that. आणि तेच मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो आहे की टॉप 100, BSE top 100 किंवा NSE इंडेक्समधलं NSE 50 हे तुम्ही शेअर्स घेतले तर तुम्हाला नॉर्मली म्हणजे 70-80% तुम्हाला त्याच्यामध्ये कुठलाही शेअर शून्य होणार नाही. शेअर जो इंडेक्स असतो त्याचा कॉम्पोनंट दरवर्षी 2-4 शेअर बाहेर पडतात, जे परफॉर्म करत नाहीत. परफॉर्म करत नाहीत म्हणजे त्यांचं प्रॉफिटेबिलिटी वाढत नाही, मार्केट कॅप वाढत नाही, डिमांड नसते, असे शेअर बाहेर काढतात NSE किंवा BSE इंडेक्समधून आणि ज्याला डिमांड आहे, जो बिझनेस जोरात चाललेला आहे, त्या शेअर्सला आत घेतात. आणि हेच रिझन आहे, कळीचा मुद्दा हाच आहे की BSE Sensex किंवा NSE index पडत का नाही, तर सगळे चांगले शेअर्सच त्याच्यामध्ये दरवर्षी ॲड होतात आणि जे चांगले शेअर म्हणजे परफॉर्म करत नाहीत, जुने चांगले शेअर, ते बाहेर फेकले जातात. गेल्या 25 वर्षामध्ये इंडेक्समध्ये NSE Nifty 50 किंवा BSE 30मध्ये 80% शेअर्स नवीन आलेले आहेत. बाकीचे जे शेअर्स आहेत 20%, ओके, 80% शेअर्स नवीन आहेत आणि जे नवीन आले त्याच्या बदल्यात 80% जुने शेअर्स ते बाहेर पडलेले आहेत, फेकले गेले आहेत, कारण त्यांनी परफॉर्म नाही केलं. म्हणून तुम्ही इंडेक्सचे शेअर्स घ्या, पण त्याच्यातले सुद्धा परफॉर्मिंग शेअर्स घ्या आणि विकणंही तेवढंच इम्पॉर्टंट आहे. कुठलाही शेअर जर परफॉर्म करत नसेल क्वार्टर अँड क्वार्टर किंवा year on year, typically I see year on year, तर तो तुम्ही विकायला काढलाच पाहिजे, राईट? जर तुम्ही नाही विकला तर पुढच्या 2 वर्षामध्ये तो इंडेक्सच्या बाहेर फेकला गेल्यानंतर त्याला कोणीच विचारत नाही, कुत्रं विचारत नाही त्या शेअरला आणि त्याच्यामुळे तो काय परफॉर्म करत नाही अजून. म्हणजे तो किती फायनान्शियली परत स्टेबल झाला असेल किंवा चांगले त्याचं प्रॉफिट मिळत असतील, पण तरी त्याला डिमांड नसते. Market Favorites हा एक कळीचा वर्ड आहे मार्केटमध्ये की मार्केट फेवरेट शेअर नसला तर त्याला कोणीही विचारत नाही, कितीही चांगला शेअर असला तरी. State Bank is a good example. It is not market share. एक 10 वर्षापूर्वी बँक बँक म्हणून सगळे ब्रोकर तुम्हाला माहिती आहे, बँक कितना आहे असंच पुसत होतं. स्टेट बँक विचारायचं नाही, बँक कितना आहे. आता बँकेला कोणी विचारत नाही 10 वर्षानंतर, कारण त्यांचा अजून जो कोर प्रॉफिटेबिलिटी बिझनेस आहे की लेंडिंग, तो मायनसमध्येच आहे अजून. ओके, इन्व्हेस्टमेंट पोर्टफोलिओमधून ते प्रॉफिट दाखवतात का 40-50 हजार रुपये दरवर्षी जो प्रॉफिट दाखवतात, that is from their investments, okay, from the earlier days. म्हणजे गेल्या 50 वर्षात जे त्यांनी इन्व्हेस्ट केले त्याचे रिटर्न त्यांना मिळत आहेत. That is what the profit they are showing. Core business जे लेंडिंग बिझनेस आहे त्याच्यामध्ये त्यांचं अजूनही -2-4%च, म्हणजे they are making losses in the lending market, कारण NPAs अजूनही विशेष काय कमी झालेत, नो डाऊट अबाउट it, पण म्हणजे अजूनही ट्रस्टवर्दी बॉरोवर्स आहेत ते. म्हणजे I do not know why they are showing losses in lending, not able to understand that at all. काही बँका लेंडिंग बिझनेसमध्ये, म्हणजे जसे Karur Vysya Bank, it is in profitability. Jammu Kashmir Bank, it is in core banking, त्यांचं प्लसमध्ये आहे, प्लस इन्व्हेस्टमेंट असं मिळून त्यांचं पण उत्तम झालेलं आहे. पण स्टेट बँकेचं मला कळत नाही आहे की अजूनही ते लेंडिंग कोर बिझनेसमध्ये लॉस का दाखवतात आहेत, का खरंच लॉस आहे? ओके, सो हे मी तुम्हाला सांगितलं ग्रोथ स्टॉक कुठले आणि Value Stocks कुठले. Hope you like this video. तर लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा आणि बेल आयकॉन दाबा. Thank you so much.